राजशेखर जेऊरकर सोलापूरच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील एक सन्मानजनक आणि भूषणावह आदरयुक्त नाव. एक अधिकारी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम केल्यास कशा पद्धतीने मोठे आणि महत्त्वाचे प्रकल्प यशस्वीपणे उभारू शकतो, पूर्ण करून दाखवू शकतो, शासनाच्या कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण. शासकीय क्षेत्रात राहूनही चांगल्या पद्धतीनं काम करून कशा पद्धतीनं सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या जाऊ शकतात, विकास साधून खऱ्या अर्थानं शासनाचा उद्देश कशा पद्धतीनं पूर्ण करता येऊ शकतो हे दाखवून देणारा एक उत्साही, उमदा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणारा अधिकारी म्हणजेच राजशेखर जेऊरकर. धार्मिक वृत्तीचे मनमिळावू वडील मल्लिकार्जुन आणि आई गजराबाई यांनी केलेल्या अमूल्य अशा संस्कारांचा ठेवा घेऊन वाटचाल करताना बालपणापासूनच स्वतःमधील वेगळेपण, बौद्धिक क्षमता त्यांनी सिद्ध केली. शालेय महाविद्यालयीन जीवनासह पुढे शासकीय सेवेत दाखल झाल्यानंतरही त्यांनी हे वेगळेपण कायम ठेवत आपल्यातील याच वेगळेपणाचा उपयोग जनहितासाठी, जनकल्याणासाठी केला आणि एक आदर्शवत काम करून दाखवलं. चोवीस जून एकोणीसशे सहासष्टला जन्म झालेल्या राजशेखर जेऊरकर यांचं बालपण अक्कलकोट तालुक्यातील काशी विश्वेश्वरांच्या पावन नगरीत अर्थात जेऊर इथं काशी विश्वेश्वराच्या सानिध्यात त्यांच्या कृपाछत्राखाली गेलं. वडील मल्लिकार्जुन हे माढा जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक असल्याने पहिलीचं शिक्षण हे माढामध्ये झालं. त्यानंतर वडिलांच्या बदलीनंतर पुन्हा दुसरी ते चौथीपर्यंतचं शिक्षण जेऊरच्या जिल्हा परिषद शाळेत, तर पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण जेऊर इथल्या काशी विश्वेश्वर हायस्कूल इथं झालं. शाळेत खोडकर, उनाड पण तितक्याच हुशार असलेल्या राजशेखर यांनी पहिली ते दहावीपर्यंत वर्गात पहिला नंबर कायम राखत आपली एकूणच बुद्धिमत्ता दाखवून दिली. प्राथमिक आणि हायस्कूलमधील शिक्षकांनी केलेले संस्कार हे त्यांच्या जीवनात खोलवर रुजले आणि जीवनाला नवीन दिशा देणारे ठरले. दहावीतील सर्वोत्तम आणि उत्तुंग यशामुळं त्यांना उच्च शिक्षणाचं दार खुलं झालं. सोलापूरच्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय वसतिगृहात राहून त्यांनी अत्यंत जिद्दीनं आणि चिकाटीनं एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दरम्यान स्थापत्य अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रम हा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होऊन आपली गुणवत्ता पुन्हा एकदा दाखवून दिली.
या काळात अनेक मित्र जोडले गेले, त्यांच्याशी घट्ट ऋणानुबंध जुळले. शाहीर रमेश खाडे, लक्ष्मण मस्के, नरसिंग राठोड, शंकर पवार यांच्यासारख्या अत्यंत जिवलग आणि प्रेमळ जीवाभावाचे मित्र त्यांच्या जीवनात आले. स्थापत्य अभियांत्रिकी पदविका अभ्यासक्रमातील घवघवीत यशामुळं पुणे इथल्या सार्वजनिक बांधकाम विभागात चौदा जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी अर्थात मकर संक्रांती दिनी कनिष्ठ अभियंता पदावर नियुक्ती झाली आणि इथूनच सुरू झाला शासकीय सेवेतील त्यांचा लक्षवेधी प्रवास. शासकीय सेवेत रुजू होताच अनेक आव्हानं समोर उभी ठाकली, पण आव्हानं आणि संकटांना संधी समजून त्याचं सोनं करणं हा जणू राजशेखर यांचा स्थायी भावच होता. सन एकोणीसशे बहात्तरच्या आव्हानात्मक स्थितीत पुणे विभागातील रोजगार हमी योजनेची तीन ते चार अर्धवट कामं एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी पूर्ण करून दाखवताना या कामावरील मजुरांना पहिल्याच आठवड्यात त्यांचं पेमेंट मिळवून देत त्यांच्यात आत्मविश्वास जागवला. खरं तर सुरुवातीला काहींनी त्यांची कामं आणि पेमेंटवरून चेष्टा उडवली होती, मात्र त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा उमटवत दाखवलेल्या कौशल्यामुळे रोजगार हमीच्या या कामावरील मजुरांची संख्या ही तीनशे ते चारशे पर्यंत गेली. राजशेखर जेऊरकर यांच्या या कार्यपद्धतीचं सर्वत्र कौतुक होऊन वरिष्ठ पातळीवर याची विशेष नोंद घेतली गेली. पुढे सोलापूर, बार्शी, उत्तर सोलापूर अशा विविध ठिकाणी त्यांची बदली झाली. पांगरी, कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही अत्यंत महत्त्वाची कामं तितक्याच यशस्वीपणे त्यांनी पूर्ण करून दाखवली. या अत्यंत व्यस्त अशा कालावधीतच एकवीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव साली अक्क महादेवी यांच्याशी विवाह झाला आणि संसाराची नवी जबाबदारी त्यांच्यावर आली. शासकीय यंत्रणेतील रोजच्या धकाधकीच्या, दगदगीच्या, धावपळीच्या जीवनात अक्क महादेवी यांची पावलोपावली अनुरूप अशी साथ मिळाल्यानं राजशेखर यांचा हा क्लिष्ट असा जीवन प्रवास अधिक सुखकर आणि आनंददायी झाला. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुखी संसाराच्या या वेलीवर प्रियंका रूपी फूल उमललं आणि लक्ष्मीचं पाऊलच जणू घरी दुडूदुडू धावू लागली. एकोणीसशे त्र्याण्णव साल हे त्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण आणि संस्मरणीय वर्ष ठरलं. जून एकोणीसशे त्र्याण्णवला पंढरपूर इथं त्यांची बदली झाली. सावळ्या विठ्ठलाच्या पावन नगरीत सेवा करण्याची संधी या निमित्त त्यांना मिळाली. पदभार स्वीकारताच लागलीच त्यांना परीक्षेला सामोरं जावं लागलं. आषाढी वारी तोंडावर आली होती. एका महत्त्वाच्या कामासाठी संपूर्ण प्रदक्षिणा मार्ग हा उखडण्यात आला होता. कोणत्याही परिस्थितीत वारीपूर्वी हे काम तातडीनं पूर्ण करणं गरजेचं होतं. त्याचवेळी जिल्हाधिकारी डी के जैन यांनी ही अत्यंत आव्हानात्मक आणि महत्त्वाची जबाबदारी राजशेखर यांच्यावर सोपवली. या संधीचं सोनं करून त्यांनी अहोरात्र झटून आपल्या संपूर्ण अनुभवाचा वापर करून वेळेत हे काम पूर्ण करून आपलं कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध केलं.
यामुळे त्यांची जनमानसात आणि प्रशासनात एक वेगळीच ओळख निर्माण झाली. पांडुरंगांची निस्सीम कृपा आणि जनतेचं प्रेम यामुळे पंढरीतील कार्यकाळ हा जणू त्यांच्यासाठी सुवर्णकाळच राहिला. दक्षिणेची काशी मानल्या जाणाऱ्या पंढरपुरातील त्या काळच्या आठवणी मनाच्या कोपऱ्यात आज देखील ताज्या आहेत. याच दरम्यान चार नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आकाशच्या रूपानं सुपुत्र जन्मास आला. हा क्षण राजशेखर यांच्या जीवनात अत्यंत सुखद आणि अलौकिक असा आनंद देणारा होता. आकाशचंच गोड कौतुक करताना इकडं विविध कामांना देखील प्राधान्यक्रम देत ती पूर्ण करण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले. कामाचे विविध टप्पे अत्यंत नियोजनबद्धतेने पार पाडत असताना पुढे मंगळवेढा येथे बदली झाली. मंगळवेढा येथे असताना मंगळवेढा पाटकुल रस्त्यावरील कॅनॉल क्रॉसिंगचे काम पूर्ण करून घेतले. शासकीय विश्रामगृह उद्घाटन सोहळा माननीय नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पाडला. याच दरम्यान जेऊरकर परिवारात कुमारी ऐश्वर्या हिचे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी आगमन झाले. तिच्या पायगुणाने जेऊरकर परिवाराची ऐश्वर्य संपन्नता आणि भरभराट होऊ लागली. विविध भागात आपल्या अनोख्या कार्यप्रणाली आणि स्वभावानं ते अनेक मित्र माणसं जोडत गेले. कामामागून कामं होत होती आणि तया कामांचा नावलौकिकही होत होता. पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दहा पर्यंत सर्व दक्षिण सोलापूर उपविभागात काम केले. मंद्रुप येथील शासकीय रुग्णालय आणि धान्य गोदामाचे काम पूर्ण करून घेतले. जुलै दोन हजार सोळामध्ये उपअभियंता पदावर पदोन्नती झाली. सहाय्यक अधीक्षक अभियंता या पदावर नेमणूक झाली. सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये उत्तर सोलापूर सार्वजनिक बांधकाम उपविभागात उपअभियंता म्हणून यांच्यावर जबाबदारी देण्यात आली. अत्यंत निष्ठापूर्वक आणि प्रामाणिकपणे त्यांनी या पदावर काम करत अनेक प्रकल्प मार्गी लावले. विशेष म्हणजे हिरज इथल्या रेशीम केंद्र बाजारपेठ इमारतीचं काम त्यांनी पूर्ण करून घेतलं. या कार्यालयात सुंदर अशी बाग फुलवून सुमारे शंभरहून अधिक झाडं लावून हा परिसर हिरवागार करून श्री दत्त दिगंबरांचं मंदिर परिसराचे सुशोभीकरण केले. उत्तर सोलापूरसह विविध भागात केलेली रस्त्यांची कामं ही अनेकांना राजशेखर जेऊरकर म्हणजे काय आहेत याची जाणीव करून देतात. आजही आवर्जून आणि अभिमानानं त्यांच्या या कामांचा उल्लेख केला जातो. पडसाळी ते कौठाळी या मार्गावरील रस्त्याचा काही भाग हा अठ्ठावीस वर्षे रखडलेला होता. यावर तोडगा निघत नव्हता. यामुळे या भागातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. यात त्यांनी स्वतः लक्ष घातलं, सर्वांना विश्वासात घेतलं आणि हा जटिल प्रश्न तितक्याच लीलया त्यांनी सोडवला. हा अर्धवट रस्ता पूर्ण करून अनेकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न हातोहात सोडवल्यानं प्रत्येकजण जणू त्यांचा चाहताच बनला.
जिथे जाईल त्या परिसराचा, विभागाचा त्यांनी कायापालट केला. वडाळा येथील विश्रामगृह आणि परिसराचा देखील कायापालट केला. सोलापुरातील प्रभाग क्रमांक तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस येथील अंतर्गत रस्त्यांची कामे पूर्ण करून घेतली. जिल्हाधिकारी निवासस्थान आणि कार्यालय, अतिरिक्त जिल्हाधिकारी यांचे निवासस्थान, पोलीस आयुक्त आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांची निवासस्थाने, प्रमुख व जिल्हा सत्र न्यायाधीश सोलापूर यांचे निवासस्थान आणि परिसर येथील स्थापत्य कामे, जिल्हा कारागृह, कामगार मंडळ कार्यालय, होमगार्ड कार्यालय सुशोभीकरण करून घेण्यात आले. शासकीय सेवेतील एक अधिकारी इतकं काही करू शकतो, इतकी प्रतिभा आणि ऊर्जा त्यांच्याकडे असू शकते हे ज्यांनी ज्यांनी पाहिलं, अनुभवलं ते थक्क झाले, अचंबित झाले. याच दरम्यान जगभरात कोरोना महामारीचं संकट आलं. अभूतपूर्व अशा संकटसमयी माणूस माणसापासून जितकं लांब राहता येईल तितका लांब राहण्याचा प्रयत्न करत असताना आणि माणुसकी लोप पावल्याचं ठाई ठाई दिसत असताना राजशेखर जेऊरकर हे या ठिकाणीही धाडसानं, आत्मविश्वासानं पुढे आले. स्वतःचा तसंच कुटुंबाचा विचार न करता दिवस रात्र ते कोरोनाबाधित रुग्णांसाठी झटले. कोविड सेंटरमधील बाधितांना नाश्ता, जेवण, जीवनोपयोगी वस्तू देण्यासाठी त्यांच्या सर्व छोट्या छोट्या मागण्या रात्री अपरात्री धावत जाऊन पूर्ण करून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाची प्रतिमा अधिक लोकाभिमुख केली. तब्बल नऊ महिने त्यांनी ही सेवा केली. अत्यंत कठीण काळात कोरोना विषाणू संदर्भातील कामाशी निगडीत मायक्रो लॅबोरेटरी दुरुस्तीचं काम अवघ्या आठ ते दहा दिवसात त्यांनी पूर्ण करून दाखवलं. याच काळात शासकीय रुग्णालयात अवघ्या पंधरा दिवसात शंभर बेडचं हॉस्पिटल उभारण्याचं चॅलेंज स्वीकारून आणि ते पूर्ण करून दाखवत कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांना अत्यंत मोठा दिलासा देण्यात सिंहाचा वाटा उचलला. महाराष्ट्रातील पहिला ऑक्सिजन प्लांट उभारणीचे मोठे कार्य केले. सोलापूर विजापूर या राष्ट्रीय महामार्गावर सात रस्त्याच्या पुढं सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत असलेल्या जिल्हा नियोजन भवन आणि महसूल भवनाच्या उभारणीत आणि त्यांच्या सुशोभीकरणाच्या कामात आजपर्यंतचा आपला एकूणच अनुभव, बुद्धिमत्ता याचा कस लावत अत्यंत बारकाईनं आणि तितक्याच हुशारीनं वापर करत त्यांनी सर्वांचीच दाद मिळवली. सोलापूर न्यायालयात बहुमजली इमारत बांधणे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्यासाठी नवीन इमारत बांधणे, तसेच पोलीस अधीक्षक यांच्यासाठी वाढीव इमारतीचे बांधकाम करणे या कामांचे मूळ प्रस्ताव, अंदाजपत्रक आणि नकाशा तयार करून प्रशासकीय मान्यता देखील प्राप्त करून घेतली. सहाय्यक संशोधन अधिकारी जिल्हा प्रयोगशाळा म्हणून जबाबदारी स्वीकारल्यावर या प्रयोगशाळेचा चेहरा मोहरा बदलून पन्नास वर्षापासून रखडलेलं कामही त्यांनी पूर्ण करून दाखवलं. आपल्या एकोणचाळीस वर्ष पाच महिने आणि पंधरा दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीत अनेक प्रकल्पांची उभारणी, सरकारी इमारती, शासकीय निवासस्थान यांची देखभाल, दुरुस्ती तितक्याच यशस्वीपणे पूर्ण करून एक शासकीय अधिकारी किती चांगलं आणि कशा पद्धतीनं काम करू शकतो हे त्यांनी सर्वांनाच दाखवून दिलं.
कोणतंही काम असो, त्यात स्वतःला झोकून देऊन ते काम करा. नोकरी ही केवळ नोकरी म्हणून न करता ते आपल्या आवडीचं काम म्हणून करा. कोणत्याही कामाची टाळाटाळ न करता ते काम जबाबदारी म्हणून स्वीकारा. मग पहा कामात किती आनंद आणि समाधान मिळतं. हा जणू मूलमंत्रच त्यांनी आपल्या या कार्यकाळात प्रत्येकालाच दिला. जीवन हे सुंदर आहे, त्याकडे अशा दृष्टीनं पहा आणि मग जगण्याचं कसं समाधान मिळतं ते पहा, असा कानमंत्रही त्यांनी सर्वांना दिला. समर्पित भावनेनं इतकी वर्ष शासकीय सेवा केल्यानंतर अत्यंत समाधानानं, आनंदी वृत्तीनं राजशेखर जेऊरकर तीस जून दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. आपल्या दोन्ही मुलींना आणि एका मुलाला उच्च शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं करून वडील म्हणून आपलं कर्तव्यही तितक्याच मनापासून आणि प्रामाणिकपणे त्यांनी पार पाडण्याचा प्रयत्न केला. अत्यंत व्यस्त आणि तितक्याच पळापळीच्या जीवनात म्हणावं तसं लक्ष मुलांकडे देता येत नसताना देखील त्यांनी मिळेल तेवढा वेळ सत्कारणी लावत तो कुटुंबातील सदस्यांसोबत अत्यंत आनंदाने घालवण्यावर भर दिला. या प्रदीर्घ आणि अत्यंत लक्षात राहील अशा शासकीय वाटचालीत मित्रपरिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, राज्यातील अनेक लोकप्रतिनिधी, बडे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी, सहकारी यांच्यासह अनेकांचं खूप मोठं सहकार्य त्यांना लाभलं. याचबरोबर सुविद्य पत्नी अक्क महादेवी, बहीण वंदना, लहान भाऊ रविकिरण, मुलगा आकाश, मुलगी प्रियंका आणि ऐश्वर्या, सून प्रियदर्शनी, तसंच ज्येष्ठ जावई श्री गणेश शिंदे, मेहुणे विश्वनाथ, जयप्रकाश, शिवराया आणि मैलारी यांची साथही त्यांना खूप मोठा आधार देणारी, त्यांचा आत्मविश्वास वाढवणारी, तसंच शासकीय सेवेदरम्यान आलेल्या अनेक संकटं आणि कठीण अशा आव्हानांना सामोरं जायला बळ देणारी ठरली. पैसा कमावण्यापेक्षा त्यांनी लाख मोलाची माणसं जीवनात कमवली आणि हीच त्यांची खरी आणि अनमोल संपत्ती ठरली. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग साथ आते गए और कारवां बनता गया. राजशेखर जेऊरकर यांची सेवा आणि कामाप्रती, समाजाप्रती समर्पित वृत्ती, भावना ही निश्चितच समाजासमोर दीपस्तंभासारखी आहे. धन्यवाद.